नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला चटणी करून दाखवणार आहे. आजची ही चटणी चुटकीशीर तयार होणारी असली तरी तेवढीच चटकदार आणि चटपटीत चवीची अशी आहे. आणि ही चटणी एकदा करून ठेवली की 2 ते 3 दिवस आरामात खाऊ शकता. चला तर मग चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोच्या बिया काढून चौकोनी चिरून घेतलेले आहेत. 12 ते 15 लसूण पाकळ्या जाडसर चिरून घेतलेल्या आहेत. 6 ते 7 कढीपत्त्याची पाने, तेल, 1 टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग, 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर, 1 टीस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही 5-6 वाळलेल्या मिरच्यासुद्धा घेऊ शकता. 1 टीस्पून व्हिनेगर, पाव टीस्पून मिरे पावडर आणि मीठ चवीनुसार. या चटणीला जास्त तेल वापरायचं नाही आहे, त्यामुळे कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घालूया. तेल गरम झाले की त्यामध्ये चिरलेला लसूण घालूया. गॅसच्या मंद आचेवर हा लसूण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. लसूण जर कच्चा राहिला तर चटणी खाताना लसणाचा कच्चा वास येईल आणि लसूण जास्त भाजला तर चटणीला लसणाचा करपलेला वास येईल, म्हणून लसूण छान मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर लसणाला छान हलका सोनेरी रंग आलेला आहे. मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की हिंग, कढीपत्ता, बेडगी मिरची पावडर, लाल तिखट घालूया. 5 ते 10 सेकंद तेलामध्ये हे भाजून घेऊया. बेडगी मिरची पावडर ऐच्छिक आहे, पण बेडगी मिरची पावडर घातल्यामुळे चटणीला रंग सुरेख येईल. फोडणीचा खमंग वास सुटलेला आहे. आता आपण याच्यात टोमॅटोच्या फोडी घालूयात. टोमॅटो थोडा परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया. टोमॅटो थोडा शिजावा म्हणून याच्यावर झाकण ठेवूया. 1 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून हलवून घेऊया. टोमॅटो आपल्याला कच्चा वास जाईपर्यंत परतायचा आहे, त्यामुळे आपण याच्यावर पुन्हा झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. हलवून घेऊया. टोमॅटो छान मऊ झालेला आहे आणि त्याचा कच्चा वास पण येत नाहीये. गॅस बंद करूया. आता आपण हे मिश्रण पूर्ण थंड करून घेऊया. टोमॅटो पूर्ण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये व्हिनेगर आणि मिरेपूड घालून पाणी न घालता छान मऊसूद असं वाटून घेऊया.
चटणी आपली छान वाटून झालेली आहे. वाटलेली ही चटणी एका भांड्यामध्ये काढूया. टोमॅटोची खमंग चटणी खाण्यासाठी तयार आहे. कधी कधी आपल्याकडे सुकी भाजी केलेली असते किंवा नसते, तेव्हा चपातीसोबत ही चटणी तुम्ही खाऊ शकता किंवा जेवताना ताटात तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी खाऊ शकता. आजची ही टोमॅटोची चटपटीत चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Leena's Food Marathi subscribe जरूर करा. धन्यवाद.